एम आय डी सी अर्थात महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हे महाराष्ट्राच्या उद्योग विश्वासाठी गेले बासष्ट वर्ष सातत्याने कार्यरत आहे आणि बासष्ट वर्धापन दिन आता झालेला आहे ए आय नाईक याचे विभागीय प्रमुख आहेत आत्ताच हा कार्यक्रम सुरू आहे तर ही बासष्ट वर्षाची वाटचाल तुम्हाला कशी वाटते एम आय डी सीची स्थापना एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट साली झाली एका छोट्याशा औद्योगिक क्षेत्रापासून वागळे इस्टेटला एक पहिलं औद्योगिक क्षेत्र त्यानंतर आज महाराष्ट्रात दोनशे एकोणनव्वद औद्योगिक क्षेत्र एम आय डी सीची कार्यरत आहेत एका म्हणजे छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे एम आय डी सी महाराष्ट्र हा देशात जी डी पीमध्ये एक नंबरला आहे आणि त्यात एम आय डी सीचा सिंहाचा वाटा आहे कारण उद्योजक उद्योजकामुळं काय काय उद्योगामुळं राज्याची भरभराट होते लाखो लोकांना रोजगार मिळतात त्यातून महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात विकास साधतो हे महामंडळ आणि उद्योजक म्हणजे आता जो जो तिसऱ्या पिढीचा उद्योजक तुमच्या संबंधित आहे हा दुवा पण कसा होता आणि पुढच्या काळात काय योजना एम आय डी सीचे जे अधिकारी आहेत एम आय डी सीला प्रशासक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी असतात आणि महाराष्ट्राचे उद्योग मंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात एम आय डी सीचे त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन नवीन औद्योगिक क्षेत्राचं संपादन करणं उद्योजकांना भूखंड देणं आणि उद्योजकांना मूलभूत सुविधा पुरवणं जेणेकरून महाराष्ट्राचा समतोल औद्योगिक विकास व्हावा एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये समतोल औद्योगिक विकासासाठी एम आय डी सी कार्यरत आहे ह्या बासष्ट वर्षाच्या वाटचालीमध्ये तिसरी जनरेशन आलेली आहे मात्र संशोधन आणि नवनवीन उत्पादनं ही गरजेची असतात तर ह्या दृष्टीने काय एम आय डीशी आपलं मदत करते संशोधन एच आर डिपार्टमेंट काय असते काय अपेक्षित आहे काय नाही साधारणतः आता भविष्यकालीन औद्योगिक औद्योगिकरणाची गरज लक्षात घेता महामंडळ प्रामुख्याने आता सातारा आणि कोल्हापूर तर सातारा जिल्ह्यामध्ये मसवडे ते आपण बी एम आय सी हा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट राबवत आहे म्हणजे बेंगलोर मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर ह्या धर्तीवर आपण बत्तीसशे हेक्टर क्षेत्राचे आपण भूसंपादन प्रस्तावित केलेलं आहे यामध्ये इंजिनिअरिंग संरक्षण क्षेत्रातील उद्योग इलेक्ट्रॉनिक्स अन्न प्रक्रिया यासारख्या उद्योगांचा आता हब तयार होणार आहे तसंच आता आपण या चालू वर्षामध्ये शिरोळा औद्योगिक क्षेत्र तसेच क राधानगरी तालुक्यातील कौलो पुन्हा नाईक बोमवाडी फलटण तालुक्यातील तसेच शिरवळचे जवळील खंडाळा टप्पा क्रमांक तीन आणि अतिरिक्त खंडाळा टप्पा क्रमांक तीन असे सुमारे दोन हजार एकर क्षेत्र यामाडीशी अंतिम टप्प्यात आहे भूसंपादनाच्या प्रोसेसमध्ये आहे आणि हे क्षेत्र लवकरच उद्योजकांना उपलब्ध होणार आहे आता जे रस्त्याचं जाळं जा निर्माण झालेलं जा आहे त्या अनुषंगाने आमचं हे भूसंपादन चालू आहे आणि आता लवकरच करता आपण पन, पन्हाळा औद्योगिक क्षेत्र म्हणून पण आपण प्रस्तावित करत आहोत आणि त्याचंही भूसंपादन गणे गतीनं करण्याचा आमचा प्रयत्न राहील नाही सर नवीन उद्योजक आहेत किंवा आता ते आय आय टी म्हणून किंवा आपल्याला इंजिनिअरिंग असोसिएशन म्हणून आय के आय टीपर्यंत सगळे शिकतात तर ह्या नवं उद्योजक होणाऱ्यांनी आपल्याशी कसा संपर्क साधा तुम्ही त्यांच्याशी कसा दुवा साधणार आहे उद्योजकांना स्टार्टअप म्हणून उद्योग चालू करता येतो आणि उद्योजकांनी त्यांच्या डोक्यात काय आयडिया आहे हे घेऊन महामंडळाकडं आले की बाबा आम्हाला असा असा उद्योग चालू करायचा आहे म्हणजे किती त्याला जमीन लागते वगैरे ह्या सगळ्याचा अंदाज घेऊन त्यांना प्लॉट देण्यासंबंधीच्या मार्गदर्शन आम्ही सगळं करतो आणि मग पुढील कारवाई होऊन ते उद्योजक भूखंड घेऊन आपला उद्योग चालू करतो यामध्ये विशेषतः एक प्रामुख्याने गोष्ट सांगायची की आपल्या को कोल्हापूर विभागामध्ये उद्योजकांची मागणी लक्षात घेऊन एमआडसीनं टेक्स्टाईल पार्क केलं सिल्वर पार्क आय टी पार्क अशा पद्धतीने विकसित करून त्या ठिकाणी भूखंडाचं वाटप केलेलं आहे सिल्वर पार्क नगरी उपरी जोरात तर तिथं काय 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 वैशिष्ट्य नाही त्यातून पूर्ण भारतातील जे चांद्याच्या व्यवसायातील कारागिरी आहे त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे पूर्वी त्यांना विविध राज्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होत होत्या त्या आपण एकाच छताखाली उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्यांना आज आपल्या घरी राहून रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे आणि त्यांच्या विकासामध्ये सीचं योगदान आहे याचा आम्हाला आनंद आहे तिसऱ्या पिढीतून आता चौथ्या पिढीत एम आय डी सी ही आपलं महाराष्ट्र शासनाचं अधिकृत हे महामंडळी संस्था काम करत आहे आणि शासन आणि नवीन उद्योजक यामध्ये हा दुवा आहे आणि बासष्ट वर्षात हे पदार्पण होत असताना भविष्य काळात ही असंच वाटचाल राहू आणि महाराष्ट्र उद्योगशील महाराष्ट्र ही महाराष्ट्राची प्रतिया निर्माण करण्यासाठी एम आय डी सीचं असंच योगदान राहू यासाठी शुभेच्छा धन्यवाद